अरे अजून किती दिवस हे चालणार आहे? अरे अजून किती दिवस हेच करणार आहेस?
दुसरा काय उपाय आहे का तुझ्याकडे? दुसरं काय असेल तर सांग मला दुसरं. जे करतोय ते तरी करू दे मला.
अरे घरच्यांना कळल्यावर एक ना एक दिवस कळणारच आहे. अरे घरच्यांची काय इज्जत राहील? तू काय झेंडे काढले ते माहिती आहे आम्हाला, तू नको शिकू.
अरे मी काय सांगतो ते तरी ऐकून.
तू गप रे, नको सांगू काय. तू काय धुतल्या तांदळाचं आहे माहित नाही का आम्हाला? अरे तुला पण रात झालं थरथरी सुट्टीच की. त्यापेक्षा मी काय म्हणतोय, आपण सगळे मिळून धंदा करू.
धंदा
धंदा?
धंदा? अरे चोराच्या मनात चालनाच हा. काय वेगळा विचार येत नाही का डोक्यात, का फक्त तसलंच सुचत? अरे उद्योगधंदा म्हणजे
हा,
मग असं म्हण केलंय का?
तेवढं पण समजून नाही घेता येत का? काय
फोन आलाय.
कोणाचा फोन आलाय आणि काय नाही
तुझ्या बाबाचा फोन आलाय.
दिसतंय मला.
मग उचल.
आता ते पण तूच सांगणार. हा बोला.
हॅलो, कुठे रे?
काय नाही, आलो इकडे मित्रांसोबत.
गेला का आता तीन बैलांबरोबर चौथा बैल?
तुम्हाला कामाचं काय ते बोला.
अरे तेच म्हणतोय मी, अजून कुठवर खाणार आहेस घरात बसून?
अहो मग बघतो ना, काम मिळालं तर करणारच आहे ना, त्याच विचाराने आम्ही बसलोय.
अरे काय सांगायचं आम्ही चार चौघांमध्ये.
सांगा तुम्हाला काय सांगायचं ते बघू.
पाहुणे रावळे आमच्या नावाने बोंबलत्याल.
ते मला काय सांगू पाहुण्यांचं, ठेवा पण बघतो मी काय करायचं. कटकट नसते डोक्याला.
काय बोलणार रे बाप तुझं?
काय ऐकलं नाही, कळलं नाही तुला? पाहुण्या रावांना काय सांगू, तर आमचं आम्हाला काय ना काय सांगायचं कोणाला पाहुण्या राव.
चला आता.
चला चला. आमल्या कामधंदा बघितला पाहिजे काहीतरी. लई बॉम्बलाय लागल्यात घरचे.
काय ना काय करायलाच लागणार आहे.
कामधंदा तर बघितलंच पाहिजे रे. हा ना.
हॅलो,
कुठे आहेस रे तू?
आलोय जरा मित्रांबरोबर बाहेर.
बोंबलत हिंडायला लागलास का? उद्या पोरगी यायची तुला बघायला. काय सांगणार मी चार चौघा लोकांना?
बघ तुला काय सांगायचंय सांग त्यांना, काय सांगायचं ठेवतो.
काय रे, कोण होतं?
बाय येते.
काय बोल?
आई बापा म्हणतात ते काय चुकीचं नाही, काम धंद्याचं बघितलं पाहिजे.
आपल्या पण यायला नाही तसं.
कुठं फिरताय बोंबलत?
काय नाही रे, कामात आहे तुझं बघतो जरा.
तुम्ही आणि काम धंदे जमलेच की राव.
ए गप बाबा, जा गप इकडनं.
तू नको आम्हाला सांगू, तू काय काम धंद्याचा लायकीचं आहे ना ते आम्हाला माहिती आहे.
सगळे चार चौघ म्हणतात ना, बरोबर आहे तुमच्या बाबतीत.
जा बाबा, काय लोकांना काय वाटत आलाय.
सुधारा जरा.
हा, हा, हा.
कामात आहे तुझं बघतोय सगळं.
हम्म. हम्म.
काय पर्याय नाही आपल्याकडे दुसरा.
हो हो हो. काय चार चौघ बोलतात ना तुझ्याबद्दल, बरोबरच आहे.
हा बरोबर आहे. हा
लय लोक नाव ठेवायला लागले बरं का आपलं.
बरोबर आहे.
पण मी काय म्हणतो, ते नाव ठेवलेले चार चौघ आहेत तरी कोण? अरे अरे,
ते चार चौघ आहेत तरी कोण?
बरोबर आहे तुझं, पण चार चौघ आहेत तरी कोण?
खरं आहे बरं का एमके, ही ना ही चार चौघ आहे तरी कोण?
1 2 3 आणि 4. अरे आपणच 4 आणि आपणच चौघ.
अरे होय की.